साक्षी
हो.
दाई
काय
भेळ आणली आणि गुलाबजामुन.
भेळ आणलं?
हा तू सांगितली होती की जामुन आणि भेळ आणली.
बसा की खाऊत आपण.
न खा तूच, तुझ्यासाठी आणलंय, खा. बसा नग मला नग, मी आलं खाऊन.
बरं हातात आणि तुम्हाला नका.
नग मला खा, तुझ्यासाठी आणलंय का? तू सांगितलं होतं ना जाताना, मला आवडत नाही ती.
आणि एवढं मोठं बी आणलं गुलाबजामुन, मी एकटी बी खाणार आहे.
खायचं आत्ता खायचं, संध्याकाळी खायचं, दुपारी खायचं.
खावा तुम्ही थोडं.
हा का आता मला नाही, मला नाही गुलाबजामुन, मला मला चक्कर येते, डोकं मला हे होतंय.
बांधतो का पहिला?
हा दे ना.
उन्हाचा आला.
हा गार दे जरा पाणी.
मटक्यातलं दिलंय की गार.
हा हम्म. भेळ बी आहे, भेळ बी खा की. हम्म
भेळ आधी खायचे गुलाबजामुन.
आज जामून खाता, खावा जामून म्हणून तोंड आहे तुझं.
हम्म. <laughs> काय बी म्हणू नका, तसलं नाही माझं तोंड काय.
हम्म भेळ वणी आहे का मग? हम्म
या एक घास खावा.
नको, तुझ्यासाठी आणलेत म्हणलंय ना,
खाऊ का मग मी?
खा ना मग.
खाऊ?
कसलं लागतंय मला एकदा सांग ना. एक नंबर का चांगला आहे का नाही?
एक नंबर आहे.
हम्म
बसा की खाली, उन्हाचा आला उभा राहून शिकायला पाणी प्यायला
गुलाबजामुन म्हणून तोंडाचे हस काय काय होते का एवढं?
चांगलं लागायला. हो
नको मला.
पाक उगत आणला हे पाक
हा प्यायचा असतं त्याच्यासोबत प्यायचा.
पाक नाही पे वाटत.
मग काय मी पिऊ का पाक? तू खा जामुन जामुन, मला दे पाक, मग जमतंय का नाही?
हम्म
हे कम खातं तिथंच तुला आणलंय मायानंतर. पाक कशाला आणला, हे कशाला आणलंय? जर बारीस काय पण आणलंय की माणसं कशाला आणलंय? मी चांगलं बोला येत नाही का? हा
काय वा नीटच बोलले की मी,
मग पाक कशाला आणला? फेकून द्याय आणलाय का नाही? मायानं आणतोय तुला तर पाक कशाला आणला?
पण मी पाक खातच नाही, मी नुसतं गुलाबजामुन खाते.
हम्म हम्म पाक आम्हाला खायला लावून आमचं होती काहीतरी, म्हणजे दुखून आम्हाला लागू दे काहीतरी दुखणं नाही का?
चांगलं लागायला.
पाक पाक बरं खा. बे नग बेळ बी खाती, बेळ आहे त्याच्यामध्ये, तुझ्यासाठी आणली.
तुम्हाला जेवायला द्यायचं का?
पुन्हा पुन्हा शिळ नग शिळी झाली का वत बरं थोडी आपण खाऊ प्लेट.
भेळ तर खावा की.
हम्म, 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 हम्म.
पुन्हा खाते गुलाबजामुन.
हम्म. बर.
भेळ बी एवढी मोठी आणता.
अयो, अगं तुला खाऊ वाटते म्हणून आणतोय ग मायानं. आ आ हा हा. ता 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 ता. तुला वेळ जायला मी बाहेर.
मी खायचं
खातो येतोच.
जरा के थोडं खाय,
नग मला आता उन्हाचं. हम्म. नग खातोच.
थोडं एक
नग घाम यायलाय खा. अग मा ता ता ता. जेवण केलं का नाही सकाळी? केलं का? मला वाटलं उपाशी असन साक्षी म्हणून मी आणलं, पण तू तर जेवलीस का नाही?
नुसतं कांदा लागायला ह्याच्यात.
काय असेल ग, धावा धावा नाव का ठेवते की नाव ठेवतेस कशाला? पण कांदा लागायला आणि काय लागायला आणि काय असतं त्यात? सगळं आहे की, शेव आहे, कांदा आहे, वाटाणे आहे, टमाटा आहे.
मला कांदा खाऊ वाटत नाही.
काय खाऊ वाटतंय?
कांदा कशाला टाकला मध्ये?
मी टाकलाय माझ्या हातानं का नाही? अय माझं खाईन किती तिला पाक टाक थोडा माझे या टाक थोडा पाक टाक का मंगूला आपल्या
तर नाही पेत ना पाक.
या पिती थोडा बास कर प्या चल ता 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 प्या. बघ पेली की काय? तू पण पेत नाही तर तिला पण नाही वाटोळं करते काय? आ
किती मला माहितच नव्हतं की पिते म्हणून.
हे माहितीच नव्हतं की
आता समजत तुला देते पहिला.
तू बी पी का?
मी पाक खात नाही वा,
का व का खात ना तू? हा
मला खावत वाटत नाही.
झोपला आता काय डोळे बिळे हे दिसायचं. हा तरी म्हणलं झोप कशी काय लागायली म्हणे व्हायले. नीट जरा तोंड दोन जेव. झोपायला लागली खाता खाता अजून झोपशील जागेवर.
नाही.
नाही का? जाऊ का मग मी?
कुठं आता आता कोण आला एवढ्या लांबून?
हा आता सावलीला कुठं आता कळंबून आलोय, आता सावलीला बसायला लागेल कुठतरी मला गार.
झोपा की बाजू झोपा.
हा नग गय बाई नग.
हा हातान दुखायचा.
हा हा
झोपा की
नग सावलीला बसतो आता कुठं. जेवण कर पुन्हा मला हाक मार, येतो. हा
कशाला?
पुन्हा झोपाय. आज जेवण कर की तू. जेवण करतो आणि पुन्हा पुन्हा मला बोलव, पुन्हा आपण झोपू. इथं मला हातर झाडून बिडून काढ. हा जाऊ का मग? हा जेवण केलं हाक मार बघ. मी तिथं बसलो, तिथं बसलेलं आहे सावली झाडाच्या.
हो या.
हा हा.